नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक जबरदस्त प्रयोग पाहणार आहोत, ज्यातून आपल्याला कळेल की ज्वलनासाठी ऑक्सिजन किती आवश्यक आहे. चला तर मग करूया हा प्रयोग. या प्रयोगासाठी साहित्य लागणार आहे एक प्लेट, एक मेणबत्ती, एक काडीपेटी, एक पारदर्शक काचेचा ग्लास, थोडं पाणी आणि रंग किंवा हळद. प्रयोगाची कृती. प्लेटमध्ये थोडंसं पाणी घ्या, त्या पाण्यामध्ये हळद मिसळा, त्यात एक उभी मेणबत्ती ठेवा आणि ती पेटवा. आता तो पारदर्शक ग्लास मेणबत्तीवर झाकून ठेवा. थोड्याच वेळात काय होतं ते पहा. निरीक्षण. मेणबत्ती काही वेळामध्ये विझते आणि ग्लासमध्ये पाण्याची पातळी थोडी वर येते. असं का झाले? असं यामुळे झाले की मेणबत्ती पेटलेली असताना ती ज्वलनासाठी हवा वापरते. हवेमध्ये प्रामुख्याने ऑक्सिजन असतो आणि ज्वलनासाठी म्हणजे जळण्यासाठी ऑक्सिजन अत्यावश्यक असतो. ग्लास झाकल्यामुळे त्यातला ऑक्सिजन संपतो आणि मेणबत्ती विझते. पाण्याची पातळी वर येते, कारण आतला दाब कमी होतो आणि बाहेरचं पाणी आत ओढलं जातं. या प्रयोगातून असा निष्कर्ष निघतो की आपल्याला असं समजतं की ज्वलनासाठी ऑक्सिजन आवश्यक आहे. ऑक्सिजनशिवाय कुठलीही वस्तू जळू शकत नाही किंवा तिचे ज्वलन होऊ शकत नाही. असेच भन्नाट विज्ञानाचे प्रयोग आणि मजेदार माहिती जाणून घ्यायला Being Guru Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ लाईक व शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन प्रयोगासह. तोपर्यंत धन्यवाद.